अय्या, एवढ्या रात्रीचा फोन कोण असल? हा हॅलो, कोण आहे? हॅलो, अहो ऐकता का? ऐकता का? उठले का? अहो कोणाचा तरी फोन येतोय. फोन तुझ्या हातामध्ये ये, बघ ना कोणाचं नाव येतं. हा हा बघितलंय मी, पण मला हेच नाही कळा ना केवढे रातचे बारा वाजले आणि हा रात्रीचा पप्पू मिस्त्री तुम्हाला फोन का करतोय? आणि जर तो करतोच आहे तर मग तो बोलत का नाही मला? मला तर आहे ना काहीतरी डाळीमध्ये ना काळ्या दिसतंय. खरं खरं सांगा, कोण आहे हा पप्पू मिस्त्री? अगं माझी सोना, अगं माझी मोना, हा आहे ना पप्पू मिस्त्रीचाच फोन आहे. तू आहे ना झोपून जा, झोपून जा, आरामात झोप, सकाळी बघू आपण. ठीक आहे ठीक आहे, झोपते मी आता, पण बघा सकाळी मला काही ऐकायला आलं ना मग पाहते तुमची. काय माहित पडन ग, झोपून कॅच. अरे मेसेज काय गडे मेसेज मध्ये? तुझ्या बायकोने फोन का उचलला? अहो उठले का? उठले का? उठून बसा बरं तुम्ही, उठून बसा. मला आहे ना आता खरंच काही ना असं वाटतंय तुमचं काहीतरी लफडं आहे. मला आहे ना तुम्ही खरं खरं सांगा, खरं सांगा कोणीही. हा तुम्ही जिचं नाव पप्पू मिस्त्री म्हणून ठेवलंय, सांगा लवकर, सांगा लवकर सांगा, नाही तर आहे ना आज रात्रभर आहे ना मी तुम्हाला झोपू देणार नाही. नुसता आहे ना धिंगाणा करून टाकन इथं. माझी धरमपत्नी, तुला सांगितलं ना पप्पूच मिस्त्री आहे तो. नाही नाही, हा आहे ना पप्पू मिस्त्री असू शकतच नाही. बरं मला एक सांगा, मला असं का वाटतंय बरं की मला आहे ना ही आहे ना माझी छोटी बहीणच वाटतीये. अरे बापरे, माहीत झालं वाटतंय चुडेलला. अगं तुला आहे ना फक्त त्याच गोष्टी डोक्यामध्ये येईन, दुसरं तर काही काम धंदे नाहीये तुला. एवढ्या रातच्या मी का नांगर हाकलायला जाऊ का? हा गोष्टीला ना पलटू नका, इकडे बघा, खरं खरं सांगा मला, ही माझी छोटी बहीणच आहे ना? हा हा काय? हा सांगा, ही माझी छोटी बहीणच आहे ना? हा काय काय? हॅलो हॅलो, काही ऐकू तर येत नाही. हा अहो मी तुम्हाला काय म्हणते, तुमच्या सालीचा फोन होता का हा? हॅलो हॅलो हॅलो, अरे मला ऐकू काऊन नाही ना काही? देवा मी तर बाहेरातून झालो ना. हॅलो हॅलो, ये देवा आता मी काय करू, मला नाही तर काहीच ऐकू नाही आहे ना. हॅलो हॅलो हॅलो, मला तर असं वाटतं इथं काहीतरी आहे.
अहो काही नाही इथं.
ये देवा आता काय बोलू मी, मला तर काही ऐकायलाच नाही आहे ना. तर तुला माझा विश्वास नाही होते ना? थांब एक मिनिट, तू काय कर माहिती का, माझ्या जागेवर येऊन जा, तेव्हा तुला माहित पडन.
बरं बरं थांबा येते.
माझ्या पॉकेटमध्ये चार हजार रुपये होते, ते काय झाले?
काय?
काही नाही, माझ्या पॉकेटमध्ये चार हजार रुपये होते, ते कुठे गेले सांग मला पहिले.
अरे मला काही ऐकू काऊन नाही येते, काय झालं गड्या?
पाहिलं ना तू? हा, तुला म्हणलो होतो ना मी इथं काहीतरी आहे म्हणून, त्याच्यामुळेच मी म्हणत होतो इथं मला काही ना ऐकू येत नाही म्हणून. तर चल चल झोपून जाऊ आता, सकाळी बोलू आपण. अरे देवा, झोपली वाटतं ही चुडेल. बरं झालं देवा झोपली. आता लावतो माझ्या सालीला फोन मी आता. हॅलो साली साहेबा.
हा हॅलो.
अगं एवढं काय अर्जंट काम आलं होतं ग, एवढा रातच्या फोन केला तू?
अहो भाऊजी एवढं काय घाबरता, तुमच्यासोबत बोलायची इच्छा झाली होती म्हणून केला फोन. आणि आता मला काय माहीत तिथं ताई उचलन म्हणून माझा फोन.
ग ती तुझी ताई पण आहे, पण मग माझी बायको पण आहे ना. आणि बायको आहे ना साक्षात आहे ना यमराजच राहते. विचार कर मग तू यमराज सोबत झोपायला कसं वाटन.
बरं ते सगळं सोडा भाऊजी, तुम्ही मला सांगा तुम्ही मला रविवारी कुठे भेटणार आहे?
ओयो मध्ये.
काय?
अगं माझी जान, आता आपलं भेटणं आहे ना आता आहे ना आकाशात होईल.
खरं भाऊजी? बरं ऐका ना भाऊजी, माझ्यासाठी एखादी कविता म्हणा ना तुम्ही.
अगं ए, मला मार खाऊ घालते काय? चुडेल झोपलेली आहे बाजूला.
काय भाऊजी तुम्ही तर असे घाबरू राहिले जस काय तुम्ही माझ्यावर प्रेमच नाही करत.
अगं माझी जान, तशी गोष्ट नाहीये, थोडं समजून घे जरा.
नाही नाही ते मला काही माहीत नाही, तुम्हाला एखादी कविता माझ्यासाठी म्हणावं लागन म्हणजे म्हणावंच लागन.
अगं समजून घे थोडस.
नाही नाही मला काही माहीत नाही, म्हणा.
बरं ठीक आहे ठीक आहे, बरं ऐक मग. कधी तर घे मारून उघड्यावर.
काय?
अरे कधी तर मारून घे उघड्यावर, कुठपर्यंत लपून लपून मारून घेशील.
शटअप, खूपच घाणेरडी कविता होती भाऊजी तुमची.
अगं पुरं ऐकून तर घे.
हा बरं बोला.
कधी तर मारून घे उघड्यावर, कधीपर्यंत लपून लपून मारून घेशील. त्या घरातली झाडू फरशी मी बी करतो. ही गोष्ट जगापासून किती दिवस लपून ठेवशील?
<laughs> मी तर काही वेगळंच समजत होते.
हा तेच तर तुझ्यासाठी बरोबर होतं ना.
काय हो तुम्ही अजून झोपले नाही? तुम्ही जागी आहे आणि हे फोनवर कोणासोबत बोलताय हळूहळू?
बहिणी संग बोलत होतो, बहिणी संग.
काय बहीण एवढ्या रात्रीचा? मग एवढा हळूहळू काऊन बोलू राहिले?
कारण की ती आहे ना तुझी बहीण आहे.
काय? त्याच्यामुळेच तर मी म्हणत होते हा पप्पू मिस्त्री एवढ्या रात्रीचा काऊन आपल्याला फोन करतो म्हणून. हाव का, हसू राहिले का? थांबा.
हो नक्कीच, तुम्हाला हसवण्यासाठी आम्ही नवीन नवीन व्हिडिओ बनवतच राहू.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण सगळे? तर मी ना आज खूप दिवसानंतर ना व्हिडिओ अपलोड करतोय, कारण की थोडा इश्यू होता त्याच्यामुळे.
तुमचा सपोर्ट असाच आमच्या मागे राहू द्या.
पण मी आता आजपासून जे आहे तर रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे. तुम्हाला हसवण्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ बनव बनवणार आहे. तर कृपया करून माझे व्हिडिओ बघा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जे कोणी नवीन असेल चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करा आणि तुमचा असाच माझा सपोर्ट राहू द्या.
तर चला मग, बाय बाय.